कोमसाप उरणकडून धवलारीण जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. Raigad OV News, Uran, दिनांक 19. विठ्ठल ममताबादे. आगरी, कोळी आणि कराडी या जातीमध्ये लग्नविधीत हळद आणि देवादिकांच्या विधी करण्याचे काम करणाऱ्या ज्या महिला जी गाणी गातात त्याला धवला आणि तो गाणारणींना धवलारीण असे म्हणतात. त्या वृद्ध स्त्रियांना जीवनगौरव पुरस्काराने गौरविण्यात आले. मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. हा सत्कार दर महिन्याच्या 17 तारखेला होणार. या विमला तलाव, उरण येथील मधुबन कट्ट्यावर ज्येष्ठ कवी संजीव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली लेखिका शर्मिला गावंड, संपदा पाटील इत्यादींनी केला. विमला तलाव मधुबन कट्ट्यावर ज्येष्ठ नागरिक आणि रसिकांना कविसंमेलन आणि विविध उपक्रमातून आनंद देण्यासाठी कोमसाप अध्यक्ष मच्छिंद्र म्हात्रे आणि मधुबन कट्टा अध्यक्ष रामचंद्र म्हात्रे, उरण कोमसाप, रायगड भूषण प्राध्यापक एल. बी. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करत असतात. यावेळी 27 बालकवींना कविसंमेलनातून रसिकांपुढे आणले. तसेच तालुक्यातील करंजा येथील अनुबाई पांडुरंग ठाकूर, केळवणे येथील चंद्राबाई गणपत पाटील आणि कुंडेगावच्या कुसुम काशीनाथ पाटील या तीन वृद्ध धवलारिणींना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी धवलारिणींनी धवला गाऊन श्रोत्यांना आगळा वेगळा आनंद दिला. बालकवी अनुज शिवकर याने शिवगौरव गीत गाऊन रसिक प्रेक्षकांना प्रसन्न केले. अनामिका राम या बालकवयित्रीने आणि अन्य बालकवींनी आपल्या स्वरचित कवितेने सर्वांना भारावून टाकले. उपक्रमांची वारीच्या गुणी शिक्षिका असलेल्या लेखिकेला आणि मेहनती शिक्षिका शर्मिला गावंड यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच दोहे लिहिणाऱ्या न. ग. पाटील यांना रायगडभूषण प्रा. एल. बी. पाटील यांच्या शुभहस्ते गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रंजना जोशी यांनी केली. मका म्हात्रे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.